चर्चला येण्याच्या संदर्भात असू दे, तडजोड करायची नाही, कारण की हा सातवा दिवस हा परमेश्वराचा दिवस आहे. मी सकाळी वचन वाचत होतो आणि ते येणारच आहे मी तुमच्याकडे ते वचन घेऊन. आणि त्या वचनामध्ये असं लिहिलेलं होतं, यहोवा परमेश्वरानं मोशेला सांगितलं होतं की सातवा दिवस हा माझा दिवस आहे. हालेलुया. हा शब्बाथ दिवस आहे. मी 6 दिवस मान्ना खायला घालीन, परमेश्वर म्हणाला, पण मी सातव्या दिवशी खायला घालणार तो माझा विसाव्याचा दिवस. सहाव्या दिवशीच मी सातव्या दिवसाचा मान्ना काय करेन, डबल देईन. तो तुम्ही तुमच्या जवळ ठेवला तर त्याला काही घाण येणार नाही किंवा त्याला काय किडे पडणार नाहीत, कारण की सातवा दिवस हा पवित्र दिवस आहे, शाब्बात दिवस आहे. म्हणून सातव्या दिवशी मी मान्ना करणार नाही, सहाव्या दिवशीच मी डबल मान्ना देईन सातव्या दिवसाचा. म्हणजे विचार करा की आजचा दिवस हा किती महत्वाचा. एवढं देवानं सांगून सुद्धा प्रकाश इस्रायली लोकांनी काय केलं माहित आहे? सातव्या दिवशी भगुली पातेली घेऊन गेल्यात. हालेलुया. काय करायला? तो आकाशातून दहिबराप्रमाणे सगळीकडे जो मान्ना पडला जायचा मधासारखा गोड. एवढं प्रभून सांगितलं की मी सहाव्या दिवसाला डबल मी काय देईन, मान्ना देईन, तो तुम्ही सातव्या दिवसासाठी साठवून ठेवा. पण इस्रायली लोक ही अशी की भगुलं पातेले घेऊन आणि परत सातव्या दिवशी गोळा करायला गेले होते. प्रभू म्हणाले ते मूर्ख लोक आहेत, मी सातव्या दिवशी कुठलीच गोष्ट करत, तुम्ही कामाला जावा, तुमचं कामच होणार नाही सातव्या दिवशी, प्रार्थनेच्या दिवशी. चर्च सोडून तुम्ही इकडे जावा, होणारच नाही. प्रार्थना सोडून तुम्ही हे करा, शक्यच होणार नाही. कारण की परमेश्वराने त्या सातव्या दिवसाला लॉक केले. तुम्ही कुठेही जावा, तुमचं काम होणार. ती सातव्या दिवशी पातेली घेऊन बाहेर आली होती आणि परत मान्ना गोळा करायला. प्रभूने सांगितलं नाही, मी बंद केले, आजच्या दिवशी सगळं स्टॉप, आजच्या दिवशी फक्त शब्बाथ पाळायचा, प्रभूच्या सानिध्यात बसायचं. Hallelujah, hallelujah. आजचा दिवस हा आशीर्वादाचा दिवस आहे. आजचा दिवस हा बंधन आणि श्राप तुटण्याचा दिवस आहे. आजचा दिवस हा अभिषेकानं भरण्याचा दिवस आहे. आजचा दिवस ही जगातली प्रॉपर्टी गोळा करण्याचा नाही, आजचा दिवस आत्मिक बलवानमध्ये सामर्थ्याने भरण्याचा आजचा दिवस आहे. हालेलुया.
मी मंडळीला वॉर्निंग करत आहे, मी मंडळीला ताकीद करत आहे की सातव्या दिवशी तुम्ही तुमच्या पोटाची कळगी किंवा जगाच्या गोष्टी मिळवायला जाऊ नका, तिथं तुम्हाला यश मिळणार नाही. कारण की हा सातवा दिवस फक्त आणि फक्त फक्त आत्मिक दृष्ट्या भरण्याचा दिवस आहे, आत्मिक जीवनामध्ये बढाई मिळवण्याचा दिवस आहे. पण आज लोक काय करतात? असू दे, तेवढंच मिळेल मला. हालेलुया. अहो नाही, आजच्या दिवसाला परमेश्वरानं बाहेर तुम्हाला कुठलाच आशीर्वाद मोकळा केलेला नाही, जायचंच नाही. दवाखान्यात जरी गेला तरी त्या इंजेक्शनचा परिणाम होणार नाही. हालेलुया. समजतंय का? कळतंय का? सातवा दिवस हा देवाचा दिवस. सातवा दिवस त्याच्या समोर बसण्याचा दिवस आहे. सातवा दिवस हा स्वतःला आत्मिक दृष्ट्या भरण्याचा, अभिषिक्त करण्याचा दिवस आहे. सैतानावरती प्रहार करण्याचा आजचा दिवस. त्याच्यामुळे प्रत्येकानं आनंदाने आणि हर्षानं परमेश्वराच्या अंगणामध्ये येणं फार गरजेचं आहे. प्रभूसाठी एक सुंदर अशी टाळी वाजवा.